मतदारसंघामधील महायुतीचे उमेदवार विद्यमान खासदार सदाशिव लोखंडे यांच्या प्रचारार्थ राज्याचे शिक्षण मंत्री दीपक केसरकर, पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील, माजी आमदार आशुतोष काळे, माजी आमदार भाऊसाहेब कांबळे, माजी नगराध्यक्ष विजय वहाडणे, राजेश आबा परजणे तसेच शिवसेना जिल्हाध्यक्ष नितीन अवताडे, जिल्हाध्यक्ष कमलाकर कोते तसेच भाजप जिल्हाध्यक्ष विठ्ठलराव लंगे, राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष कपिल पवार, शिवसेनेच्या फायर ब्रँड प्रवक्त्या ज्योतिताई वाघमारे यांच्यासह पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये कोपरगाव इथे संकल्प महाविजय मेळावा पार पडला. आणि या मेळाव्याच्या प्रसंगी उपस्थित मान्यवरांनी पंतप्रधान नरेंद्र मोदींना तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्यासाठी खासदार सदाशिव लोखंडे यांना पुन्हा एकदा खासदार करण्याचा निर्धार केला.
एकदा उमेदवार जाहीर झाला का त्याच्यामध्ये आपल्या महायुतीचा जो काही उमेदवार त्या ठिकाणी ठरलेला आहे त्याचं काम करण्याचं काम आपण सर्वांनी त्या ठिकाणी केलं पाहिजे. आणि म्हणून आपल्या महायुतीचे उमेदवार लोखंडे साहेब आता उमेदवार म्हणून घोषित झालेले आणि महायुतीमध्ये असताना आपण युतीचा धर्म आपल्या सर्वांनी पाळायचा आहे, याचं काम आपण विधान लोकसभेच्या निवडणुकीसाठी करावं अशा प्रकारची विनंती आपण सर्व पदाधिकारी कार्यकर्त्यांना मी या मेळाव्याच्या निमित्ताने करतो. जे काही मागच्या काळामध्ये झालं ते आपण सर्वांनी मागे सोडून भविष्याचा विचार करून त्या ठिकाणी कामाला लागावं अशी विनंती करतो. तरी काळ असेल, आचारसंहिता असेल, परंतु नामदार साहेब, नामदार विखे साहेब या ठिकाणी उपस्थित आहे, आपले पालकमंत्री म्हणून या ठिकाणी काम करतात. दुष्काळाची फार गंभीर परिस्थिती त्या ठिकाणी निर्माण झालेली. आमच्या पूर्व भागामध्ये असलेले काही गाव आहे जे पालखेड कालव्याच्या कमांडमध्ये येतात. आता पालखेड कालव्याचं रोटेशन त्या ठिकाणी चालू झालेलं आहे, हे पिण्यासाठी उपलब्ध आहे. ते पाणी मिळवून देण्यासाठी नामदार विखे साहेबांना माझी विनंती आहे का आपण जिल्हाधिकाऱ्यांना त्या ठिकाणी सूचना कराव्या का आमच्या पूर्व भागातल्या लोकांना त्या ठिकाणी पाणी मिळून फक्त पिण्यासाठीचाच विषय तेवढं पाणी मिळावं अशा प्रकारची विनंती या निमित्ताने करतो.
मित्र, मी फार मोठं भाषण करणार नाही, परंतु आपली भूमिका फार महत्त्वाची याच्यामध्ये की मागच्या काही वर्षांमध्ये जे जे योजना आदरणीय मोदी साहेबांनी आपल्याला दिल्या त्या योजनाच्या रूपाने वेगवेगळ्या लोकांना अनुदान मिळाले, ते सगळ्या लाभार्थ्यांना जाऊन भेटलं पाहिजे.
त्यांना सांगितलं पाहिजे. आज इतका मोठा निधी 176 कोटी आणि सार्वजनिक कामाकरता रस्ते व पर्यटन विकास करता 411 कोटी, जलजीवन योजनेकरता 211 कोटी. लोकांच्या बाबतीमध्ये जे काही वेगवेगळे नियोजन आहेत, वेगवेगळ्या बाबतीमध्ये लोकांच्या त्या ठिकाणी चर्चा होते. खरं तर आज भारतीय जनता पक्षाच्या स्थापनेचा दिवस आहे. 44 वर्ष झालेला उल्लेख माननीय विजयरावनी केला. मी पाहतो कार्यकर्ते आशुतोषकडे पाहतात, ते काय म्हणतात मग पुढे जाऊन बोलतात. तर मग मला एक असं वाटलं, मग जो ताईंनी उल्लेख केला की पदोपदी हिंदुत्वाचा अपमान होतोय. औरंगजेबाच्या कबरीवर औरंगाबादला फुलं उधळली जातात, उद्धव ठाकरे मुख्यमंत्री, कारवाई नाही. स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या बाबतीमध्ये राहुल गांधी मुक्तफळे उधळतो आणि त्यांच्या मांडीला मांडी लावून उद्धव ठाकरे बसतायत, शरद पवार बसतायत. सावरकरांच्या बद्दल अवमानकारक उद्गार काढल्याबद्दल खुलासा विचारण्याचं सुद्धा धाडस उद्धव ठाकरेंमध्ये नाही आहे. आणि या दोन्ही पक्षाच्या नेत्यांनी सत्ताच्या लालसीपोटी सगळे तत्व गुंडाळून ठेवले आणि म्हणून एकनाथराव शिंदेना बाहेर पडावं लागलं, अजितदादांना बाहेर पडावं लागलं. जे स्वतःचं घर सांभाळू शकत नाही ते तुम्हाला सांभाळणार आहेत, राज्याला सांभाळणार आहेत.
तर उमेदवार थकलेले आणि जरा टेन्शनमध्ये वाटतात, त्यांना मी जाहीरपणे सांगू इच्छितो, या ठिकाणी आलेला प्रत्येक जण हा नरेंद्र मोदी यांना पंतप्रधान करण्यासाठी तुम्हाला निवडून देण्यासाठी या ठिकाणी उपस्थित झालेला आहे. या ठिकाणी ज्योतिताई आहेत, या ठिकाणी नामदार साहेब आहेत, आमदार साहेब आहेत, बऱ्याच जणांची भाषणं आपल्याला ऐकायची आहेत. इंडिया आघाडीने प्रचाराला सुरुवात केली दिल्लीमध्ये आणि संविधान धोक्यामध्ये, संविधान धोक्यात हा विषय घेऊन इंडिया आघाडीचा प्रचार, दुष्प्रचार सर्व देशभर सुरू आहे.
जे आरामखोर काँग्रेसवाल्यांनी डॉक्टर आंबेडकरांचा 2 वेळा भंडारा मतदारसंघ आणि मुंबईमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा लोकसभेच्या निवडणुकीमध्ये पराभव केला, ज्या काँग्रेसने या देशावर 19 महिने आणीबाणी आणली, विरोधकांना जेलमध्ये टाकलं, ते काँग्रेसवाले म्हणतात संविधान धोक्यामध्ये. 70 वर्ष या देशाची लूट या इंडिया आघाडीवाल्यांनी केली. या इंडिया आघाडीचे नेते बघा कोणच, गांधी, ठाकरे, शरदराव पवार, स्टॅलिन, अखिलेश यादव, लालू प्रसाद यादव, ममता बॅनर्जी, तो जेलमध्ये असलेला केजरीवाल, ज्यांना आपल्या पिल्लांसाठी पक्ष चालवायचे, ज्यांना फक्त कुटुंबाचा स्वार्थ साधायचा आहे, अरे ज्यांची नरेंद्र मोदींच्या पायाजवळ उभं राहायची पात्रता नाही ते मोदीवर टीका करतात. अरे जगामध्ये सगळ्यात लोकप्रिय असलेला हा नेता, निष्कलंक चरित्र असलेला, निस्वार्थपणे 23 वर्षामध्ये 13 वर्ष मुख्यमंत्री, 10 वर्ष पंतप्रधान, या 23 वर्षामध्ये एकही दिवस रजा न घेतलेला, 20-20 तास काम करायला पंतप्रधान निवडून द्यायचा.
मला आठवण करून द्यायची आहे की याच भाऊसाहेब वाकचौऱ्यांना मी म्हणत नाही बरं का, उद्धवसाहेब ठाकरेच म्हणाले होते की ते तूप चोर आहेत, मी म्हणत नाही. उद्धवसाहेब म्हणाले होते की ते तूप चोर आहेत. आम्ही आतापर्यंत असं ऐकलं होतं की साईबाबांनी इतका दिव्य चमत्कार केला की तेल कुठं मिळालं नाही तर पाण्यापासून दिवे लावण्याचा चमत्कार ज्या साईबाबांनी केला, आज त्या सुद्धा मंदिरामध्ये लोकांना आज सोडून ज्यांची घरं चालतायत ज्या उमेदवाराची, की ज्यांचं घर सुद्धा आदिनारायण रेड्डी नावाच्या साईबाबा भक्तांनी बांधून दिला, अशा पद्धतीच्या चर्चा आम्ही ऐकतोय. ज्यांची गाडी सुद्धा त्या रेड्डीने घेऊन दिलो, अशा पद्धतीची चर्चा लोकांमध्ये. आणि आज सुद्धा त्यांच्या गाडीचं टायर सुद्धा पंक्चर झालं तर ते टायर सुद्धा रेड्डीच बदलून देतात, अशा पद्धतीच्या चर्चा लोक करतायत. त्या उमेदवाराच्या पाठीमागं उभं राहायचं का प्रामाणिकपणानं आपला आपला उद्योगधंदा करून सुद्धा लोकांच्या सेवेसाठी झटणाऱ्यांच्या पाठीमागं उभं राहायचं, हा निर्णय तुम्हाला घ्यायचा आहे. पालखीमध्ये ज्यावेळेस साईबाबांचा दंडा फिरतो तेव्हा भला भल्यांच्या होत्याचं नव्हतं होतं. आणि मला तर असंच वाटतंय की तो साईबाबांचा दंडाच वाकचौऱ्यांच्या वरती फिरतोय. त्यामुळे जेव्हापासून ते खोटं बोलले, बाबांची खोटी शपथ घेतली, तूप चोरीमध्ये अडकले, तेव्हापासून प्रत्येक निवडणुकीमध्ये त्यांना अपयश येतंय. हा बाबांचा दंडा त्यांच्यावरती फिरतोय आणि म्हणून आपल्याला सगळ्यांना त्यांच्यापासून सावध राहायचंय.
त्यांची गत अशी झाली आहे की कुंकू धन्याचं, मंगळसूत्र गण्याचं, लेकरू मात्र मण्याचं, आणि तरी सुद्धा मला निवडून द्या म्हणून ते सगळीकडे फिरतायत. मला वाटतं की कोपरगावमध्ये देशातलं एकमेव मंदिर आहे ते म्हणजे दैत्यगुरु शुक्राचार्यांचं. आणि असं मी ऐकलंय की दैत्यगुरु शुक्राचार्यांच्या मंदिरात ज्यांचं लग्न जमत नाही, ज्यांचा संसार नीट होत नाही, ते लोक सोमवारी अभिषेक करण्यासाठी जातात आणि त्यांचा संसार रांगेला लागतो. भाऊसाहेब वाकचौरे यांचं राजकारणातली एक सुद्धा सोयरीक एका सुद्धा पक्षाबरोबर कुठं जमेना. माझा त्यांना सल्ला आहे की आता त्यांनी दैत्यगुरु शुक्राचार्यांच्या मंदिरात जाऊन सोमवारी अभिषेक तरी करून यावा, म्हणजे कुठल्या तरी एका पक्षाबरोबर त्यांचं नीट जमेल असं आम्हाला वाटतंय. तर पाण्यापासून दिवे लावण्याचा चमत्कार ज्या साईबाबांनी केला, आज त्याच साईबाबांच्या भूमीमध्ये साईबाबांच्या दिव्यामधलं तूप सुद्धा चोरून खाण्याचे धंदे ज्या माणसांनी केले त्याच्यासोबत तुम्ही आज उभं राहणार का या साध्या भोळ्या सदाशिव लोखंडेंच्या पाठीमागं उभा राहणार, हा निर्णय तुम्हाला घ्यायचा.
स्वप्नील कोपरे, सी 24 तास, कोपरगाव.